मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आजच्या महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता व्हिडिओचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे 5 सप्टेंबरची मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी, जुनी पेन्शन योजना बाबतीत आले समोर मोठे अपडेट. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे जुनी पेन्शन योजना संदर्भात आले मोठे अपडेट समोर. जुनी पेन्शन योजना बाबत कोणते अपडेट समोर आले याची संपूर्ण माहिती प्राप्त करण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. गेल्या अनेक दिवसापासून सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी मागणी करत आहे. दरम्यान आता केंद्र सरकारने या संदर्भात पूर्ण विराम दिला आहे. आता जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू होणार नाही. दरम्यान नवी पेन्शन योजना आणि युनिफाईड पेन्शन योजना सुरू असणार आहेत. जानेवारी 2004 मध्ये जुनी पेन्शन योजना संपुष्टात आणली. यानंतर राष्ट्रीय पेन्शन योजना लागू केली. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारातून एक ठराविक रक्कम जमा केली जाते. यामध्ये सरकार आणि कर्मचाऱ्यांच्या दोघांच्या पगारातून जमा पैसे केले जातात. दरम्यान जुन्या पेन्शन योजनेत सरकार पैसे जमा करते. यानंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची संख्या वाढली. जुनी पेन्शन योजना सरकारवर भारी पडली. यानंतर 21 वर्षानंतर पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केल्या गेली. यावर तोडगा म्हणून सरकारने 1 एप्रिल पासून युनिफाईड पेन्शन योजना लागू केली. यामध्ये राष्ट्रीय पेन्शन योजना आणि जुनी पेन्शन योजनेअंतर्गत काही फायदे मिळतात. दरम्यान UPS योजनेला तुम्हाला पगारातून ठराविक रक्कम भरावी लागणार आहे. या योजनेत तुम्हाला कमीत कमी पेन्शनची गॅरंटी मिळते. मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकारने आता अधिक पारदर्शक आणि शाश्वत पेन्शन प्रणाली म्हणून NPS आणि UPS योजना एकत्रित करण्याचा विचार करत आहे.
आणि युनिफाईड आणि NPS सारखी गुंतवणूक कायम असेल, परंतु कर्मचाऱ्यांना किमान पेन्शन देईल, ज्यामध्ये निवृत्तीनंतर तुम्हाला आर्थिक स्थिर उत्पन्न मिळेल. यामुळे कर्मचारी आणि अर्थव्यवस्था यासाठी योग्य आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.